Shri Swami Samarth jayjayswamisamarth. Hindu धर्म आणि वास्तुशास्त्रात अशी अनेक कामे आहेत जी ठराविक वेळी करावी. काही कामे संध्याकाळच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर न करण्याचा सल्ला दिला जातो. संध्याकाळी कोणती कामे करू नयेत किंवा संध्याकाळच्या वेळेस काही गोष्टी केल्यामुळे घरामध्ये रोगराई, दुःख आणि समस्या निर्माण होऊ शकतात. एवढेच नाही तर ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने लक्ष्मीसुद्धा घरामध्ये राहत नाही. आपल्या घरातील स्त्रिया या प्रत्येक काम करत असतात, परंतु त्या ज्या काम करत असतात त्यामुळे काही वेळेस आपल्या घरामध्ये असलेली लक्ष्मी निघून जाण्याची शक्यता असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरण्याची शक्यता असते. म्हणूनच आज आपण स्त्रियांनी रात्रीच्या वेळेस कोणती कामे करू नयेत याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुढे जाण्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायलाही विसरू नका. नंबर एक, रात्रीच्या वेळेस कोणालाही दूध किंवा दही देऊ नये. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरण्याची शक्यता असते. दूध आणि दह्यामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास असतो आणि जर आपण हे रात्रीच्या वेळेस ही लक्ष्मी इतरांना दिली तर आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाते. म्हणूनच कधीही दूध किंवा दही संध्याकाळी कोणालाही उसने देऊ नये. नंबर दोन, खरकटी भांडी ठेवू नयेत. यामुळे आपल्या घरात नकारात्मकता पसरण्याची शक्यता असते. त्यामुळे झोपण्याआधी नक्कीच तुम्ही तुमच्या घरातील खरकटी भांडी स्वच्छ करून मग झोपावे. नंबर तीन, संध्याकाळच्या वेळेस कधीही झाडू मारू नये. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते. त्यामुळे सायंकाळनंतर झाडू मारू नये. नंबर चार, रात्री झोपताना महिलांनी केस मोकळे सोडून कधीही झोपू नये. तसेच महिलांनी रात्रीच्या वेळेस कधीही केस विंचरू नये. यामुळे देखील घरातील लक्ष्मी निघून जाते. नंबर पाच, रात्री झोपताना कधीही नखे कापू नयेत किंवा कपडे धुणे किंवा वाळवणे हे सुद्धा सायंकाळी कपडे धुणे हे चांगले नाही. एवढेच नाही तर सायंकाळनंतर कपडे सुकवणे देखील चुकीचे आहे. असं केल्यामुळे आकाशातील सर्व नकारात्मक ऊर्जा हे आपल्या कपड्यांमध्ये प्रवेश करते आणि ते परिधान केल्याने माणूस आजारी पडू शकतो. अन्न उघडे ठेवणे सूर्यास्तानंतर किंवा अन्न किंवा पाणी उघडे ठेवू नये.
ते नेहमी झाकून ठेवावे. ह्या गोष्टी उघड्या राहिल्याने नकारात्मक ऊर्जा त्या शोषली जाते आणि त्यामुळे ते अन्न त्यामुळे ते खाल्ल्याने आजारी पडू शकतात. अशा प्रकारे ही काही कामे आहेत जी स्त्रियांनी चुकूनही रात्री करू नयेत. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.